नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. ऋषिकेशने सारंगला बेदम मारलेलं असतं मित्रांनो. सारंग ऐश्वर्याच्या पाठीमागे जाऊन लपतो. ऐश्वर्या ऋषिकेशला बोलते की बास ऋषिकेश, माझ्या नवऱ्याच्या अंगावर हात नाही उचलायचा यापुढे. ऐश्वर्या ऋषिकेशवर ओरडून बोलत असते मित्रांनो, आणि म्हणूनच जानकीला खूप राग येतो मित्रांनो. जानकी बोलते की बास कर आता ऐश्वर्या, खूप झालं तुझं आता हे. ऋषिकेश बोलतो तू बस कर जानकी, हे जेव्हापासून तू पार्वती आईला घरी घेऊन आलीस ना त्या दिवसापासून तू तिच्यावर संशय घेतेस. आज सुद्धा तुझ्यामुळे मला हे सगळं ऐकून घ्यावं लागतंय. ही माझी पार्वती आई आहे. त्यावर जानकी बोलते ही तुमची पार्वती आई नाहीये. ऋषिकेश बोलतो अगं त्याने तर त्याचे पुरावे दिलेत ना. जानकी बोलते पुरावे जसे म्हणावे ना तसे तयार करता येऊ शकतात. ऋषिकेश बोलतो याचा अर्थ काय आहे, तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का? तर मित्रांनो जानकी बोलते नाहीये, माझा अजिबात विश्वास नाहीये. माझा विश्वास तेव्हाच बसेल जेव्हा माझ्यासमोर मोठा आणि सबळ पुरावा असेल. ऋषिकेश बोलतो मग मी तो पुरावा आणून देईल. लताताई बोलते कसला पुरावा देणार आहेस? ऋषिकेश आता या जानकीला ऋषिकेश बोलतो या DNA test करूया. ऋषिकेशच्या या बोलण्यावर लताबाई, ऐश्वर्या, सारंग सगळेजण घाबरतात. खूप मोठा त्यांना धक्का बसतो. DNA टेस्टचा प्लॅन खरं तर जानकी आणि ऋषिकेशचाच असतो. तर येणाऱ्या भागात DNA test करून लताबाईचं भांडं सगळ्यांसमोर फोडणार आहे. आता लताबाईने तिने ऐश्वर्याच्या सांगण्यावरूनच हे पार्वती असण्याचं नाटक केलेलं असतं. घरातल्या सर्वांना सांगणार का हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. आता हे सगळं सत्य घरच्यांसमोर कसं येईल हे सगळं पाहणं रंजक आहे मित्रांनो. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.